नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी अगदी SML Rank MBBSचा गव्हर्नमेंटचा अगदी मी सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि आज तुम्हाला मी अगदी सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या SMLवरती semi government MBBS college मिळेल, तर Category Wise अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ते गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटसाठीच आपल्याला यावर्षी महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर आपला SML किती यायला हवा. तर अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवणारच आहे की लास्ट इयरचा 2024चा SML किती आला होता आणि त्या विद्यार्थ्याला किती मार्क मिळाले होते आणि ऑल इंडिया रँक पण किती होता. तर म्हणजे एक तुम्हाला अंदाज येईल. तर ह्यामध्ये फक्त मार्कामध्ये आपल्याला डिफरन्स खूप सारा आपल्याला पाहायला मिळेल. अगदी 100 ते 120 या मार्कापर्यंत आपला डिफरन्स लास्ट इयरपेक्षा यावर्षी कमी नाही राहणार आहे. पण SML जवळपास तसाच असू शकतो आणि ऑल इंडिया रँक पण जवळपास तशाच असणार आहे. तर अगदी तुम्ही ते पाहू शकता, फर्स्ट राऊंडमध्ये आपल्या एक्सपेक्टेड MBBSचा कट ऑफ हा महाराष्ट्र स्टेटमध्ये जो 85% कोटा आहे, त्याच्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण असं प्रायव्हेट असं म्हणतो, त्याच्यासाठी अगदी मी काढलेला आहे फर्स्ट राऊंडचा. तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर मी लास्ट इयरचा पण तुम्हाला इथे दाखवते, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की लास्ट इयरला विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडला किती SMLवरती ॲडमिशन झालेलं होतं सेमी गव्हर्नमेंटला MBBSसाठी. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 602 मार्कला एवढ्या मार्कला सीट अलाउड झाली होती आणि त्याचा SML हा 6633 एवढा होता आणि ऑल इंडिया रँकचा विचार केला तर 74,342 एवढा हा ऑल इंडिया रँक होता ओपन कॅटेगरीचा. तर ह्यावर्षीसुद्धा विद्यार्थ्याला एक्सपेक्टेड 482 हा सेमी गव्हर्नमेंटचा मी सांगत आहे, तर 482वरती सीट अलाउड होण्याची शक्यता आहे आणि SMLसुद्धा जवळजवळ ह्याच रेंजमध्ये असणार आहे, 6633, आणि ऑल इंडिया रँक पण ह्याच रेंजने राहणार आहे. आणि त्यानंतर OBC कॅटेगरीचा सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, 602वरती लास्ट इयरला राहिला होता आणि ह्यावर्षी 475वरती असू शकणार आहे आणि SML हा 6697 एवढा आला होता लास्ट इयरला, तर ह्यावर्षीसुद्धा अगदी जवळपास तसाच SML राहणार आहे. आणि त्यानंतर SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला 600 मार्कवरती सीट अलॉट झाली होती आणि पहिल्या राऊंडचं सांगत आहे, आणि यावर्षीसुद्धा 478वरती सीट अलॉट होणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी तुम्ही ते SML पाहू शकता, 6993 सॉरी 83 एवढा हा SML आलेला होता, तर जवळपास तेवढाच SML राहण्याची शक्यता आहे. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी 589वरती सीट अलॉट होती ही लास्ट इयरला, तर यावर्षी 462वरती अलॉट होण्याचे मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत आणि SMLसुद्धा 8173 एवढा हा लास्ट इयरचा होता, तर यावर्षीसुद्धा SML जवळपास तसाच असणार आहे. एक तुम्हाला एक अंदाज यावा त्याप्रमाणे मी अगदी तुम्हाला इथे SMLचा एक अंदाज सांगितलेला आहे. ह्याच्यामध्ये अगदी थोडाफार चेंजेस होऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. तर फर्स्ट राऊंडचा अगदी NT1च्या विद्यार्थ्यांसुद्धा लास्ट इयरला 563वरती सीट अलॉट झाली होती, यावर्षीसुद्धा 440पर्यंत अलॉट होण्याचे चान्सेस आहेत आणि SMLसुद्धा 11,025 एवढा आला होता लास्ट इयरला, तर ह्यावर्षीसुद्धा अगदी या रेंजमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. आणि NT2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी लास्ट इयरला 602वरती सीट अलॉट झाली होती आणि 475 एवढा यावर्षी मी हा कट ऑफ काढलेला आहे. तर SMLसुद्धा 6730 एवढा लास्ट इयरला आला होता, तर ह्यावर्षीसुद्धा जवळपास तसाच असणार आहे SML. आणि NT3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 602वरती लास्ट इयरला सीट अलॉट झाली होती आणि 470 ह्या वर्षीचा मी कट ऑफ काढलेला आहे. आणि SML आपण पाहाल तर लास्ट इयरचा 6649 एवढा SML आला होता, तर ह्या वर्षीसुद्धा जवळपास त्याच रेंजमध्ये आजूबाजूला असू शकतो NT3चा. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरला फर्स्ट राऊंडमध्ये SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 538ला सीट अलॉट झाली होती. यावर्षीसुद्धा 415 हा सेमी गव्हर्नमेंटचा हा कट ऑफ काढलेला आहे फर्स्ट राऊंडचा. तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा SML हा 13,650 एवढा हा लास्ट इयरचा आहे, तर यावर्षी पण जवळपास त्याच रेंजमध्ये SML असणार आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी लास्ट इयरला 402वरती हा कट ऑफ गेला होता, तर यावर्षी 290 एवढा सेमी गव्हर्नमेंटचा काढलेला आहे. आणि SMLसुद्धा तुम्ही ते पाहू शकता, 26,449 एवढा हा लास्ट इयरचा SML आलेला आहे. तर ह्यावर्षीसुद्धा SML जवळपास तसाच राहणार आहे किंवा जवळपास आजूबाजूला जस्ट जाऊ शकतो, जास्त काही फरक पडणार नाही ST कॅटेगरीसाठी सुद्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ह्यावर्षीसुद्धा अगदी 85% कोट्यामधून सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट आपण म्हणतो त्यामधून आपल्याला जर फर्स्ट राऊंडमध्ये आपल्याला MBBSसाठी ॲडमिशन हवं असेल, पाहिजे असेल, तर त्यासाठी अगदी आपला SML एवढा येणं खूप आवश्यक आहे. ह्या SMLमध्ये तुमचा नक्कीच आला तर तुम्हाला नक्कीच ह्यावर्षी फर्स्ट राऊंडमध्ये ॲडमिशन्स होणार आहे, त्यात काही डाऊट नाही. अगदी फर्स्ट राऊंडला तर जवळपास आपलं हे 2 तारखेला 2 ऑगस्टला आपला हा SML येईल आणि SML आल्यानंतर आपल्याला अगदी तुम्हाला लक्षात येईल की बरोबर हा गव्हर्नमेंटचा मी जो कालचा व्हिडिओ होता आणि आजचा सेमी गव्हर्नमेंटचा जवळपास अगदी तसाच राहू शकतो, जवळपास फार चेंजेस होणार नाहीत. तर अगदी तुम्ही SML पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला कितीपर्यंत आपला SML आला तर आपल्याला सेमी गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग घ्यायचं आहे आमचं, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी मेसेज कॉल करू शकता. पेड काउन्सिलिंग सध्या आमचे चालू झालेलेच आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आमच्यामार्फत MBBS, BDS, BMS, BHMSसाठी admission हवं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी कॉल मेसेज करून अगदी मला डिटेल्स विचारू शकता आणि तुमचे ॲडमिशन्स सिक्युअर करू शकता पहिल्याच राऊंडमध्ये. तर ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आलेले आहेत त्यांना MBBS करायचं आहे तर साऊथमध्ये सध्या बुकिंग चालू झालेली आहे, तर अगदी 2 दिवस राहिलेले आहेत आपल्या हातामध्ये, तर लवकरात लवकर निर्णय घ्या. तुम्हाला जर निगोशिएटमध्ये सुद्धा ॲडमिशन पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला तिथे साऊथमध्ये निगोशिएटमध्ये MBBSसाठी ॲडमिशन्स मिळून जातील. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी BMS करायचं आहे, कमी बजेट आहे आणि त्यांना अदर राज्यांमध्ये सुद्धा घ्यायची इच्छा असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा कर्नाटकामधून असं मला मेसेज टाका. कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा अगदी खूप कमी बजेटवरती सुद्धा कमी मार्कांवरती सुद्धा पहिल्याच राऊंडमध्ये ॲडमिशन्स आमचे सध्या बुकिंग झालेली आहे खूप सारी. तर ज्या विद्यार्थ्यांना आणखीन ॲडमिशन हवं पाहिजे आहे त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.